सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी अडी अडचणी, किती मोठे छोटे असे संकट येत असतात, परंतु त्या संकटामधूनही आपण नेहमी सावरतो आणि अशा वेळेस काय करावं तेही सुचत नाही. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जो गुरुचरित्रातील एक ओवी आहे, ती ओवी जी आहे बावन्न वेळेस म्हणायची आहे. तर आपण त्या ओवीची थोडक्यात माहिती घेऊयात किंवा आपण ती ओवी कशा पद्धतीने म्हटली पाहिजे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. संकट आले की आपण देवाचा धावा करतो. त्या संकटातून नेहमी देवाने आपल्याला वाचवावं, आपली सुटका करावी असं आपल्याला वाटतं. जेव्हा कधी तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर एखादा मोठं संकट येईल, एखादी आपत्ती येईल, तेव्हा गुरुवारच्या दिवशी एक छोटीशी उपासना आपण नक्की करा, एक छोटीशी साधना अवश्य करा. या साधनेमुळे, या साधनेचा अनुभव अगदी त्वरित प्राप्त होतो आणि हे संकट टळतं. ही साधना कशी करावी यासाठी गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून उठावं, स्नान करावं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, ही साधना फक्त आणि फक्त पुरुषांनी करायची आहे, स्त्रियांनी नाही. तर गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. ज्यांना शक्य असेल त्यांनी धूत वस्त्र नेसून देवापुढे बसावं. आपल्यासमोर पाट ठेवावा आणि त्या पाटाखाली एक स्वच्छ वस्त्र म्हणजेच कपडा अंथरून त्यावरती त्यांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. ही मूर्ती किंवा हा फोटो स्वच्छ असावा, नसेल तर तो ओल्या फडक्याने स्वच्छ करा आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलांनी आपण पाणी शिंपडायचं आहे. त्या प्रतिमेवर जर मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीला पंचामृत स्नान घालू शकता. मात्र जर तसं करणं शक्य नसेल तर फक्त त्या मूर्तीला साफ करावं आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलाने आपण पाणी शिंपडावं. त्यानंतर ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो अगदी त्याच प्रकारे या मूर्तीला किंवा या फोटोला आपण गंध लावायचा आहे, फुले वाहायचे आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे, धूप दीप म्हणजेच अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपण दत्ताची पूजा करायची आहे, दत्ताची आरती करायची आहे आणि त्यानंतर एका सफेद कागदावरती हळदीच्या मदतीने आपण एका वाटीमध्ये थोडी हळद घ्या, ती पाण्यामध्ये व्यवस्थित कालवा आणि थोडेसे गोमूत्रही त्यामध्ये शिंपडा. एखाद्या काडीच्या मदतीने आपण त्या सफेद रंगाच्या कागदावर या हळदीयुक्त पाण्याने तुमच्यावर जे संकट आलेला आहे, जी आपत्ती तुमच्यावर कोसळलेली आहे हे संकट त्या ठिकाणी त्या सफेद रंगाच्या कागदावर लिहायचं आहे. आता लिहिताना कदाचित तुम्हाला ते स्पष्टपणे लिहिता येणार नाही, काळजी करू नका. पूर्ण श्रद्धेने आपण हे करा. जरी अक्षर पुसट असलेली दिसत नसली स्पष्ट तरीसुद्धा ती भावना दत्तांपर्यंत नक्की पोहोचते, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपली जी संकटं आहेत ते लिहिल्यानंतर आपण हा कागद दत्तात्रेयांच्या चरणी ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कागदाला सुद्धा गंध अक्षता वाहायच्या आहेत, फुले वाहायचे आहेत. आणि अशा प्रकारे हा उपचार झाल्यानंतर आपण गुरुचरित्रामधील एक ओवी सांगते आहे, तर बावन्न वेळा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने ही ओवी म्हणायची आहे. बावन्न वेळा. आता हे मोजणार कसं, तर एखाद्या धान्याचे आपण बावन्न दाणे घ्या आणि त्या बावन्न दाण्यांच्या मदतीने आपण या ओव्या म्हणू शकता. ओव्या अशा आहेत. ओवी अशी आहे. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना, जशी भक्तजन संतुष्ट आवे तेने परी ऐसी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. अशा प्रकारे तुम्ही बावन्न वेळा श्रद्धेने या ओव्या म्हणायच्या आहेत. आणि या ओव्या म्हणून झाली की मनोभावे आपली जी विनंती आहे, प्रार्थना आहे, त्याची याची माहिती त्या ठिकाणी बोलायची आहे. त्या संकटातून मुक्त करण्याची प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या कागदाची व्यवस्थित घडी करून जर तुमच्याकडे गुरुचरित्राची पोथी आहे तर त्या पोथीजवळ त्या पोथीच्या खाली हा कागद ठेवू शकता किंवा देवाजवळच घडी करून आपण हा कागद ठेवला तरीही चालेल. त्यासाठी एखादी डब्बी मध्ये हा कागद ठेवा घडी करून आणि ती डब्बी देवाजवळ ठेवून द्या. आपण गुरुवारच्या दिवशी ही उपासना करतोय तेव्हा या दिवशी जर शक्य असेल तर उपवास नक्की करा, कारण उपवास केल्याने उपवास केल्याने आपलं सामर्थ्य वाढतं, आपला आत्मविश्वास वाढतो. तर अशा प्रकारे मोठमोठी संकटे दूर करणारी अशी ही साधना आहे. विश्वास ठेवा, या संकटातून दत्त महाराज आपल्याला नक्की बाहेर काढतील. तुम्हा सगळ्याला माझा श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ हे वाक्य श्री स्वामी समर्थांचं तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. दत्त महाराजांची सेवा केली काय किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली काय, एकच आहे. परंतु आपण ज्या भक्तीने, ज्या श्रद्धेने जी सेवा करतो त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर तुमचा विश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य होणार नाही, ती शक्यच होणार आहे. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.